नमस्कार मित्रांनो, मी वैभव जमठे. स्वागत आहे तुमचं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर ज्यावर सरकारकडे योजना आहे मित्रांनो, फॉर्म आहे, वेबसाईट आहे, पण सामान्य विद्यार्थ्यांच्या हातात कर्जाचा एक रुपया पण पोचत नाही. हो, खरंच विद्यालक्ष्मी पोर्टल नावाचं खरं सोनं आहे, पण किती लोकांना त्याचं सोनं करायला जमतं? आज आपण संपूर्ण सत्य जाणून घेणार आहोत आणि कसं हे कर्ज तुम्ही सहज मिळवू शकता ते पण दाखवणार आहोत. की माझ्या गावात एक मुलगा होता, त्यांनी 85% मार्क मिळवले, पण त्याच्या आई वडिलांकडे कॉलेजच्या फीचे 25,000 रुपयेही नव्हते. त्यांना एका एजंटच्या सांगण्यानं कर्जासाठी अप्लाय केला. 4 महिने झाले, त्या एजंटचा रिप्लाय नाही. आता तुम्ही सांगा, गरीब लोकांना स्कीम आहेत का की फक्त पेपरमध्ये योजना आणि जमिनीवर फसवणूक होत आहे? म्हणूनच आजचा व्हिडिओ हा लढाई आहे मित्रांनो, त्या गरीब विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी. आता विद्यालक्ष्मी पोर्टल म्हणजे काय? तर ही भारत सरकारची अधिकृत वेबसाईट आहे. एकाच पोर्टलवर 30 पेक्षा जास्त बँकांचे लोन ॲप्लिकेशन फिल करता येतात. तुमचं ईमेल, मोबाईल, आधार आणि पॅन असला की फॉर्म भरता येतो. यातून तुम्हाला शैक्षणिक कर्ज कोणतीही गॅरंटी नसताना मिळू शकतो मित्रांनो, फक्त डिपेंड ऑन कोर्स. म्हणजे काय झालं, 12वी नंतर डिप्लोमा, नंतर डिग्री. जर तुम्हाला पैशाची अडचण असेल आणि शिकायचं स्वप्न मोठं असेल तर सरकारनं दार उघडं ठेवलंय मित्रांनो, पण ते दार उघडायला कोणीतरी लागतो. म्हणून मी हा व्हिडिओ तयार करतो मित्रांनो त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनल डिजिटल साम्राज्याला सबस्क्राईब करून नक्की ठेवा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक पण करा. आता सर्वात मोठी चूक जी 90% विद्यार्थी करतात मित्रांनो, ती म्हणजे ते फॉर्म भरतात आणि 2-3 बँकामध्ये एकाच अर्जात अप्लाय करतात, पण त्यांनी कॉलेज सिलेक्ट केलं नसतं, कोर्स कन्फर्म नसतो आणि फॉर्ममध्ये मार्कशीटची डिटेल सुद्धा चुकलेली असतात. मग काय होतं, बँक त्याला डायरेक्ट रिजेक्ट करतो आणि तो समजतो की ही स्कीमच फसवी आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना ही माहिती अगदी बरोबर द्या. कोर्सचं नाव, फी स्ट्रक्चर, पालकांचं उत्पन्न प्रमाणपत्र, 10वी 12वी मार्कशीट, हे सर्व व्यवस्थित द्या मित्रांनो. मित्रांनो, आता कुठलाही वेळ न गमावता स्टेप बाय स्टेप समजूया लोनसाठी अप्लाय करण्याची प्रोसेस. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला PM विद्यालक्ष्मीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, तुम्ही तिथून डायरेक्ट वेबसाईटवर येऊ शकता. आता वेबसाईटवर आल्यानंतर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला या प्रकारे बघायला मिळेल. येथे तुम्हाला सर्वात पहिला पर्याय स्टुडंट लॉग इन दिसत असेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला स्टुडंट लॉग इन पेज दिसेल, परंतु तुम्हाला क्रिएट अकाउंट हा वरती पर्याय दिसेल. यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला कारण लॉग इन करण्याआधी तुम्हाला अकाउंट क्रिएट करावे लागते. आता यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर स्टुडंट रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, mobile number, email ID, password आणि तोच पासवर्ड कन्फर्म करून कॅप्चा आणि टर्म्स अँड कंडिशनचा बॉक्सला क्लिक करून सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचा. आता सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि ईमेल IDवर सक्सेसफुली एक OTP send झाला असेल. तुम्हाला तो OTP व्यवस्थित टाकून सबमिट करून द्यायचा आहे मित्रांनो. आता मित्रांनो, तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली कंप्लीट झालं आहे. तुम्हाला परत लॉग इन पेजवर यायचं आहे आणि युजर IDमध्ये तुमचा रजिस्टर्ड ईमेल ID आणि पासवर्डमध्ये जो तुम्ही रजिस्ट्रेशन करतेवेळी टाकला होता तोच पासवर्ड येथे टाकून द्यायचा आहे आणि कॅप्चा आणि टर्म्स अँड कंडिशनच्या बॉक्सला क्लिक करून सबमिट करून द्यायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर पुन्हा एक OTP आला असेल, तो OTP व्यवस्थित टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही लॉग इन झालेले आहे. आता तुमच्यासमोर PM Vidyalakshmi पोर्टलचा होम पेज अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. आता आपल्याला सर्वात आधी मित्रांनो बँकची लोन स्कीम बघायची आहे. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल, जसे की एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे आणि इंटरेस्ट रेट, अशी सर्व प्रकारची माहिती मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला लोनसाठी अप्लाय करायचं आहे, तर तुम्हाला पुन्हा होम पेजवर येऊन जायचं आहे. त्यानंतर अप्लाय फॉर एज्युकेशन लोन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे. सर्वात आधी तुमचा आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्या. नंतर गेट OTPवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर OTP आला असेल, तो OTP टाकून OTP validate करून घ्यायचा. आता तुमच्यासमोर तुमच्या आधारवर असलेली सर्व डिटेल्स फेच झाली असेल मित्रांनो, ती व्यवस्थित आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये तुमचं नाव, पालकांचं नाव, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर ॲड्रेस, ही सर्व डिटेल व्यवस्थित बघून घ्यायची आहे मित्रांनो. आता त्यानंतर तुम्हाला 12th आणि तुमचं ते झालं आहे मित्रांनो, त्याचे पर्सेंटेज टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर डिसेबिलिटी डिटेल्स टाकायचे आहे. जर तुम्हाला काही अपंगत्व असेल तर ते सुद्धा डिटेल तुम्हाला त्यामध्ये टाकू शकता. ते झाल्यानंतर आता फॅमिली इन्कम डिटेल्स व्यवस्थित टाकायचे आहे, जशी तुमच्या इन्कम सर्टिफिकेटवर आहे तशीच मित्रांनो, कारण पुढं तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट हे डॉक्युमेंट अपलोडसुद्धा करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड नंबर टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला तुमची बँक डिटेल व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये तुमचं बँक नेम, ब्रँच नेम, तुमचं अकाउंट टाईप, सेविंग आहे की करंट आहे आणि तुमचं अकाउंट नंबर हे सर्व फिल करून सेव्ह नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं. आता तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन सक्सेसफुली सेव्ह झाली आहे मित्रांनो. ड्युरेशन, कोर्सला ॲडमिशन केल्याची डेट, त्याला कमॉन्समेंट म्हणतात मित्रांनो. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिटेल्समध्ये तुम्ही कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेतली, कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेतली आणि कोर्स संपल्यानंतर तुम्ही किती अर्न करता ते पण टाकावं लागते मित्रांनो, तर ते व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला अशा प्रकारे एक चार्ट दिसत असेल. हा चार्ट मित्रांनो कॉस्ट ऑफ कोर्सचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं एज्युकेशनसाठी किती कॉस्ट लागेल ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, तुमचा कोर्स हा 2 वर्षाचा आहे तर चार्टमध्ये दिसत असल्याप्रमाणे इयर 1मध्ये तुम्हाला tuition fees, exam fees, hostel expense अशा सर्व बाबी समोरील बॉक्समध्ये लागणारा खर्च टाकायचा आहे आणि हा असाच इयर 2मध्ये पण करायचा आहे. हे व्यवस्थित भरल्यानंतर लोन रिपेमेंट डिटेल पण टाकावी लागणार मित्रांनो. यामध्ये number of installment, EMI amount per month टाकायचे आहे मित्रांनो. टाकून झाल्यानंतर मित्रांनो, आता सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला व्यवस्थित तुमचे डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचे आहे. यामध्ये तुम्हाला 10वी 12वीची मार्कशीट, ज्या कोण्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेतली त्याचं ॲडमिशन लेटर, इन्कम सर्टिफिकेट, तुमचा फोटो, तुमच्या पालकांचा फोटो असे सर्व डॉक्युमेंट 200 KBच्या आत JPG, PNG या PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करून घ्यायचं आहे. आता 200 KBच्या आत डॉक्युमेंट JPG, PNG, PDF फॉर्मॅटमध्ये कसे करायचे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. तुम्ही तिथून थेट वेबसाईटवरून हे करू शकता.
डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड झाल्यानंतर तुमची आता फायनल स्टेप ही मित्रांनो बँक सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला सिलेक्ट बँक या पर्यायावर क्लिक करून बँक सिलेक्ट करायची आहे. यामध्ये मी बँक ऑफ महाराष्ट्र सिलेक्ट करत आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या सोयीने वाटेल ती बँक सिलेक्ट करू शकता आणि नंतर फायनल सबमिट या पर्यायावर क्लिक करून तुमचा PM Vidyalakshmi educational लोनकरिता फॉर्म हा अप्लाय झाला आहे मित्रांनो. तुम्हाला तुमच्या अप्लाय केलेला फॉर्म तुम्ही ट्रॅक करू शकता. तुम्हाला अप्लाय फॉर एज्युकेशन लोन या ऑप्शनच्या खाली ट्रॅक लोन ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यामध्ये गेट लोन स्टेटसवर क्लिक करायचं आहे आणि आता तुमच्यासमोर दिसत असेल की फॉर्म हा पेंडिंगमध्ये आहे मित्रांनो. बँक प्रोसेसनंतर हा अप्रूव्ह होतो किंवा तुम्हाला बँकेकडून कॉलसुद्धा येऊ शकतो मित्रांनो.